व्हिडिओ व्हायरल करून वर्ली किंगची दहशत. दर्यापूर येथील वर्ली किंगच्या मुलासोबत चार चाकी वाहन खरेदी करताना तत्कालीन PI टाले यांचा व्हिडिओ व्हायरल. सेरेलॅक बनवणारी कंपनी नेस्ले पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात. बेबी फूड सेरेलॅकमध्ये आढळल्या अळ्या. अमरावती शहरातील राहुल नगर येथील घटना. बाळाला झाली अन्नविषबाधा. विकास कामांच्या जोरावर अमरावतीतूनच माझी प्रबळ दावेदारी, आमदार सुलभाताई खोडके यांचे प्रतिपादन. अमरावती शहरातील ऑटो चालकांनो सावध व्हा. सोमवारपासून कागदपत्राची होणार तपासणी. कागदपत्रे, गणवेश, बॅच नसल्यास होणार धडक कार्यवाहीला सुरुवात. जिल्ह्यात वेगवेगळ्या अपघातात दोघांचा मृत्यू. खोलापूर दर्यापूर मार्गासह वरुड तालुक्यात अपघाताची घटना. जिल्हा न्यायालयाच्या लोक अदालतीत 6632 प्रकरणांचा निवाडा. 24 कोटीवरच्या रकमेचा तडजोडीतून न्यायनिवाडा. दुचाकीवर गांजाची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक. धारणी पोलिसांची कार्यवाही. नवनीत राणा यांनी मी पुन्हा येणारच सूर आवडला, तर आमदार रवी राणा यांनी नवनीत राणा यांचा पराभव कोणामुळे झाला हे जाहीरपणे सांगितले. CP Radhakrishnan महाराष्ट्राचे नवे राज्यपाल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सहीने काही राज्यपालाच्या बदल्या. पाण्याच्या टाक्या चोरणारे गजाआड. अमरावती शहर सिटी कोतवाली पोलिसांची कार्यवाही. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.